मार्फत आपण शालेय स्तरावर जे घेतल्या जाणाऱ्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यामध्ये स्कॉलरशिप, नवोदय, NMS है ना, अशा महत्त्वाच्या परीक्षेचा अभ्यासक्रम आपण ऑनलाईन लेक्चर घेऊन या ठिकाणी पूर्ण करतोय. तर चला पटकन सगळ्यांनी लाईव्ह यायचे, पटकन लाईक करा. बघा, तर आपण या नवोदयाचा जो चॅप्टर बघितलेला आहे, आकृत्यांची मालिका पूर्ण करा, त्याच्या संदर्भातला आपल्याला 5वी स्कॉलरशिपमध्ये सुद्धा एक चॅप्टर आहे, तो म्हणजे आकृत्यांची मालिका पूर्ण करा, संख्यांची मालिका पूर्ण करा, चिन्हांची मालिका पूर्ण करा. मग त्या चॅप्टरशी रिलेटेड आपण या ठिकाणी हा चॅप्टर या ठिकाणी अभ्यासतोय. तर चला पटकन सगळ्यांनी लाईव्ह यायचे. आता ही लिंक मी आत्ता टाकलेली, त्याच्यामुळे बरेच जणांना मिळत नसेल, आता चाललं आपलं लेक्चर सुरू झाल्याचा पण मिळत नसेल, है ना. तर बघा या ठिकाणी आपण आता सातवा प्रश्न पाहतोय. सातवा प्रश्न काय आहे तो सातवा प्रश्न पुढे नीट बघून घ्या व्यवस्थित. बघा आता या प्रश्नामध्ये आपण जर बारकाईने बघितलं, बघा हा प्रश्न तुम्हाला दिसतोय तुम्हाला, ओके. हा जो प्रश्न आहे ना याच्यामध्ये आपण बघतोय आपल्याला काय करायचंय, ह्या प्रश्नचिन्हाच्या जागेवर आपल्याला खाली 1, 2, 3 आणि 4 असे पर्याय दिलेले आहेत. मग त्या पर्यायामध्ये कोणता पर्याय योग्य येईल तो पर्याय काय करायचा आपल्याला निवडायचा आहे. मग हे पाहत असताना आपल्याला काय करायचंय, त्या आकृतीवर आधी फोकस करायचं. बघा आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा इथं गुणाकार चिन्ह आहे, शेवटी चौकोन आहे. इथं 2 नंबरमध्ये गुणाकार चिन्ह आहे, शेवटी चौकोन आहे. इथं गुणाकार आहे, शेवटी चौकोन आहे. म्हणजे आपल्याला ती संख्यांची मालिका दिलेली आहे, तर त्या संख्यांच्या मालिका जो गट आहे, है ना, चिन्हांच्या मालिकांचा जो गट आहे, तर त्याच्यामध्ये पहिलं चिन्ह आणि शेवटचं चिन्ह कसं आहे, आहे त्या जागेवर आहे. मग विषय आहे जे मध्यभागी जे चिन्ह आहे, है ना, वर्तुळ त्रिकोण, त्रिकोण वर्तुळ, वर्तुळ त्रिकोण, पुन्हा त्रिकोण वर्तुळ, म्हणजे फक्त मधल्या चिन्हाचे काय होते, फक्त अल्टरनेट होते, मधले चिन्ह फक्त काय होतात, बदलतात. म्हणजे साईडचे चिन्ह जशाच तसे राहतात, फक्त मधले चिन्ह अगोदर नंतर, अगोदर नंतर अशा पद्धतीने ते काय करतायत, जागा बदलतात. आणि मग याचं आपलं करेक्ट उत्तर जे आहे, करेक्ट उत्तर कोणतं आहे, तर आपलं ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला पटापटा लवकर लाईव्ह या, लिंक आता खूप उशीर टाकलेली, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्याला मिळणार नसेल. तर ठीक आहे, आपण काय करतो या ठिकाणी अगोदर स्कॉलरशिपचे सगळे लेक्चर बघून घेतोय, म्हणजे आपल्याला पुढं नंतर सोपं जाईल. तर बघा यानंतर पुढला आपण आठवा प्रश्न पाहतोय. बघा आठवा प्रश्न आहे ना, बघा या ठिकाणी आपण पाहतोय आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय या ठिकाणी आकृती दिलेली आहे आणि या प्रश्नचिन्हाच्या जागेवर कोणतं चिन्ह येईल, कोणती आकृती येईल हे आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. बघा याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गटिवत क्रम दिलेला आहे. कोणता क्रम दिलेला आहे, गटिवत क्रम दिलेला आहे. बघा इथं आहे, नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं तो काळा भाग काय होतो, एका एका भागानं एका एका बाजूने काय होतोय, पुढे पुढे जातोय. मग नियमाने आपलं कुठे यायला पाहिजे, तो काळा जो भाग आहे तो उत्तर आकृतीमध्ये ह्या ठिकाणी यायला पाहिजे. आणि मग कुठं पाहायला भेटतो आपल्याला, आकृती नंबर 2 मध्ये काय आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे चिन्हांचा जो क्रम आहे तो क्रम सुद्धा आपल्याला ओळखता आला पाहिजे, गटिवत आहे का प्रतिगटिवत आहे ते सुद्धा आपल्याला ओळखता आला पाहिजे. चला पटकन पुढे नंतर पाहतोय आपण 9 नंबरचा प्रश्न आहे.
आता 9 नंबरच्या प्रश्नामध्ये बघा, इथं पाहतोय आपण. आता 9 नंबरचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये पुढं बघा नीट व्यवस्थित काय काय दिलंय ते. आता इथं सुद्धा काय आहे, इथं त्रिकोण आहे, नंतर ते स्टार आहे बघा. नंतर पुन्हा काय होतंय, ह्या आकृतीमध्ये जर आपण जर बारकाईने जर बघितलं, आता इथं जर बघितलं तर इथं काय होतं, या आकृतीमध्ये जी पहिली दोन पदं आहेत, आता ह्या आकृतीमध्ये ही पहिली दोन पदं आहेत. आता पहिली दोन पदं कुठं जातात, डायरेक्ट शेवटी जातात. कुठं जातात, डायरेक्ट शेवटी जातात. आणि मग तसं या ठिकाणी सुद्धा ही जी पदं आहेत ही पदं कुठं जायला पाहिजेत बघा. इथं म्हणजे आपण सुरुवातीची जी पदं आहेत ती 2 नंबरच्या गटामध्ये कुठं जातात, डायरेक्ट कुठं जातात, पुढे जातात, शेवटी जातात 2 नंबरच्या गटामध्ये. त्याच्यानंतर इथं जी शेवटची पदं आहेत है ना, ती कुठं येता येता इथं नंतर इथं पुन्हा 1 नंबरला येत आहेत. म्हणजे त्या पदांमध्ये काय एक प्रकारचा सिक्वेन्स दिलेला आहे. मग याचं करेक्ट उत्तर कोणतं येईल आपलं ह्या ठिकाणी, 3 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर येईल. काय सांगितलं बघा त्या नियमामध्ये सुद्धा, पहिले दोन पदे शेवटी जाऊन पुढील गटातील रचना तयार होते. ओके, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. चला पुढं आहे नंतर आपण 10 नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. बघा 10 नंबरचा प्रश्न, ओके, नीट समजून घ्या व्यवस्थित छानपैकी. बघा इथं 10 नंबरच्या प्रश्नामध्ये गट दिलेला आहे. तिथं काय आहे बाळांनो, इकडे बघा प्लस क्वेश्चन मार्क डिव्हिजनचं साईन दिलेलं आहे, म्हणजे अधिक प्रश्नचिन्ह भागाकार, पुन्हा नंतर काय येतं भागाकार प्रश्नचिन्ह अधिक, पुन्हा अधिक प्रश्नचिन्ह भागाकार. म्हणजे एकदा सुईचं लिहिलेलं आहे, एकदा उलटं लिहिलेलं आहे, है ना. असा क्रम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं अगदी उत्तर कसं आहे, एकदम सोपं उत्तर आहे, है ना. मग याच्यामध्ये काय आहे, अगोदर सुईचं लिहिलेलं आहे आणि नंतर 2 नंबरच्या गटामध्ये उलटं, पुन्हा 3 नंबरच्या गटामध्ये उलटं, पहिलं चिन्ह शेवटी, शेवटचं चिन्ह अगोदर, अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये सिक्वेन्स दिलेला आहे, क्रम दिलेला आहे. चला, बरेचसे विद्यार्थ्याला माहीत नाही, इकडे क्लास सुरू झालेला सुद्धा माहीत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांना. पुढे बघा नंतर आपण या ठिकाणी पाहतोय पुन्हा नंतर 11 नंबरचा प्रश्न आहे. याच्यामध्ये पण नीट ऑब्झर्व करा. आता हा काळा टिंबा आहे, है ना, तो जो त्याच्यामधला तो त्रिकोण आहे तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं काय होतोय, घटीवत फिरतोय. कसा फिरतोय, घटीवत फिरतोय 90 अंशामध्ये. बघा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आता तो त्रिकोण कसा यायला पाहिजे, अशा पद्धतीने यायला पाहिजे, है ना. आणि त्याचं टिंब ते वरून यायला पाहिजे. मग याचं उत्तर कोणतं आहे, तर उत्तर आपलं 3 नंबरचं उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. चला तिकडे येतोय मी, हा येतोय मी आपल्या नवोदयच्या तासाला येतोय तिकडं, माहितीच नाही तुम्हाला इकडं काय चाललंय ते. ठीक आहे, बघा इथं सुद्धा बघा 12 नंबरचा प्रश्न आहे. आता 12 नंबरच्या प्रश्नामध्ये पण बघा आपण पाहतोय इथं अगोदरचं चिन्ह कुठं जातंय, इथं 2 नंबरला शेवटी जातंय. इथं लघुनाकाराचं अगोदरचं चिन्ह कुठं जाणार आहे, शेवटी जाईल. मग शेवटी कुठं पाहायला भेटतं आपल्याला गुणाकाराचं चिन्ह, 1 मध्ये पण आहे आणि 2 मध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, आणि असो नंतर दुसरं काय काय सांगितलेलं आहे की त्रिकोण हे चिन्ह जागा बदलत नाहीत.
इतर चिन्हे उजवीकडून डावीकडे सरकतात, पहिले पद शेवटी जाते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं याचं करेक्ट जे उत्तर आहे तर त्याचं उत्तर कोणतं आहे, 1 नंबरचं आपलं त्याचं उत्तर आहे. आता पुढं बघा, नंतर 13 नंबर आपण पाहतोय, 13 नंबरचा प्रश्न. आता 13 नंबरच्या प्रश्नामध्ये नीट बघा, याच्यामध्ये काय काय पाहायला भेटतं तुम्हाला. ठीक आहे, हे प्लस इथं 1 नंबरला आहे, ते शेवटी जाते. त्याच्यानंतर हा चौकोन 1 नंबरला आहे, तो शेवटी जातोय. मग हे प्लस 1 नंबरला आहे, ते कुठं जाणार आहे, डायरेक्ट शेवटी जाणार आहे. याचं उत्तर कोणतं आहे, उत्तर किती आहे, 2. हे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. चला पुढे नंतर आपण 14 नंबर पाहतोय.
पप्पा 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 मैं टप्पी जाते टप्पी.
टोपी घातली, बरं बरं बरं, जा जिजाकडे जा, परत तिकडे तास चालू आहे माझा,
हाँ. येले येले कप्पा येले येले.
हा माझा अभ्यास चालू आहे, मी तुला नंतर बोलतो. हा चला 14 नंबरचा प्रश्न आपण पाहतोय. 14 नंबर, 14 नंबरच्या प्रश्नामध्ये बघा काय काय आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. चालतंय. बघा इथं सुद्धा हा भाग जो आहे ना तो 2 नंबरच्या ग्रुपमध्ये 1 नंबर लिहितोय. मग या ठिकाणी इथलचा सुद्धा जो शेवटचा जो त्रिकोण आहे तो 3 नंबरच्या ग्रुपमध्ये 1 नंबर लिहितोय. आणि मग या ठिकाणी शेवटी कोण आहे, वर्तुळ आहे, ते वर्तुळ कुठे यायला पाहिजे, 1 नंबरला यायला पाहिजे. आणि मग 1 नंबर म्हटलं की आपला पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक 2. हे या प्रश्नाचं अगदी उत्तर बरोबर आहे. किती सोपं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सिक्वेन्स ठरवता आला पाहिजे. पुढे पाहतोय आपण नंतर प्रश्न क्रमांक 15. आता प्रश्न क्रमांक 15 मध्ये बघा तुम्ही पाहत असाल काय इथं एक चिन्ह दिलेलं आहे, ते 1 नंबरला आहे, 2 नंबरमध्ये सुद्धा 1 नंबरला आहे, 3 नंबरमध्ये सुद्धा 1 नंबरला आहे. म्हणजे उत्तर आकृतीमध्ये सुद्धा ते कुठं पाहिजे, 1 नंबरलाच पाहिजे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक किती आहे, 4. हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला इकडे लिंक टाकलेली कोणाला मिळत नाही वाटतंय, है ना. चालतंय, आपण आता काय करू, इथंच थांबून नवोदयच्या क्लासकडे पुन्हा जाऊया आपण. चालतंय, ठीक आहे, ओके. तुम्ही तिकडे नवोदयच्या क्लासकडे चला, सबस्क्राईब करा लवकर पटकन. चालतंय, ओके.